Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर तालुक्यातील चव्वेचाळीस अंशतः अनुदानित शिक्षकांनी शासनाच्या धोरणाविरोधात पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार टप्पा निधीची तरतूद अर्थसंकल्पात न केल्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. शासनाने अर्थसंकल्पात आठशे सव्वीस कोटी रुपयांची तरतूद करण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. राज्य सरकारने टप्पा निधीसाठी अर्थसंकल्पात तरतूद करावी, अशी शिक्षकांची दीर्घकालीन मागणी आहे. मात्र शासनाकडून सातत्याने दुर्लक्ष झाल्याने शिक्षकांमध्ये नाराजी आहे. बीड जिल्ह्यातील धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केल्याने संतापाची लाट उसळली आहे. तसेच इतर चार शिक्षकांचा नैराश्यामुळे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये संताप आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. यावेळी सावित्रीबाई फुले विद्यालय, एल यासीन उर्दू हायस्कूल, जिजामाता प्राथमिक शाळा देगलूर, राजश्री शाहू प्राथमिक विद्यालय देगलूर, विद्यानिकेतन प्राथमिक शाळा देगलूर, जागृती विद्यालय होट्टल, स्वामी दयानंद सरस्वती प्राथमिक शाळा देगलूर, प पु गोळवळकर गुरुजी माध्यमिक विद्यालय देगलूर, व्यंकटेश प्राथमिक शाळा देगलूर या शाळेतील आणि इतर शाळांतील शिक्षकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आत्मदहनाच्या घटनेला संपूर्ण जबाबदार शासन व प्रशासन असेल, असा इशारा शिक्षकांनी दिला आहे. शासनाने तातडीने निधी मंजूर करावा, अन्यथा आंदोलनाचे तीव्र पडसाद उमटतील, असा इशारा देण्यात आला आहे.
कार्यभारामध्ये सर्वप्रथम मी या शासनाचा धिक्कार करतो. याचं कारण असं आहे, सरकारनं धोरण ठरवतं पण धोरणाची अंमलबजावणी मात्र करत नाही. याचं कारण म्हणजे आज पासष्ट हजार शिक्षक विना वेतन काम करत आहेत. जवळपास यातले शिक्षक रिटायर झालेले आहेत. ऍक्च्युली अशी हकीकत आहे की सांगल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी येईल असं कारण आहे. याचं कारण म्हणजे रहाटे काका असतील, रिटायर झालेले आहेत. आज जालन्याला शिक्षक आहेत, रिटायर झाले आहेत. साठ वर्ष त्यांच्या आयुष्यातले साठ वर्षापैकी तीस वर्ष जर सेवा करून जर पगार मिळत नसेल तर यापेक्षा महाराष्ट्रातलं दुर्दैव कोणाचं समजावं. शिक्षक सात आमदार जर असून आमचे एकही जर आमदार आमच्या शिक्षकाच्या प्रश्नाला जर वाचा फोडत नसेल तर याचा धिक्कार केलाच पाहिजे. याचं कारण असं, तेरा ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेराला सरकारनं धोरण ठरवलं की प्रत्येक शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे, शिक्षकाला पगार मिळाला पाहिजे. शिक्षकाच्या नावाखाली, विद्यार्थ्याच्या नावाखाली हे जे मंत्री असतात त्यांनी अमाप प्रमाणात लूटमार केली जाते. ड्रेसचा कोड असेल, शूजचा कोड असेल, पण त्याची अंमलबजावणी आपल्या शाळेपर्यंत आली का तर वास्तविकता आलेली नाही. पगाराचं तर सोडाच, पगाराचं कारण असं आहे, आम्ही पासष्ट हजार शिक्षक आहोत की विनावेतन काम करत आहोत. विनावेतन काम करताना सरकारनं सांगितलं की तुम्ही पाच वर्ष शाळा विनाअनुदान चालवा, त्याच्यानंतर पुढील तुम्हाला जो सरकारचं धोरणानुसार आहे की तुम्हाला प्रति वर्षाप्रमाणे वीस टक्के पगार दिलं जाईल. हे शासन आजपर्यंत राबवलेलं आहे, मिळालेलं आहे. आमच्या अगोदरचे शिक्षक आहेत त्यांना शंभर टक्के पगार मिळते. पण सरकारनं धोरण घेतलं की सोळा फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला की सरसगट नावाचा एक जी आर काढला. त्या जी आरच्या धोरणामध्ये असं आहे की आम्हाला प्रतिवर्षाप्रमाणे वीस टक्के पगार मिळत होता, पण त्यांनी त्या धोरणाला रद्द करून संस्थेमध्ये सॉरी विधिमंडळामध्ये त्यांनी एक निर्णय पारित केला की या संस्थाला आडमोठी धोरणाने, या राष्ट्रवादीच आहेत, या काँग्रेसच्या शाळा आहेत, म्हणून बीजेपी सरकारनं, कोणतंही सरकार असो, आम्हाला सरकारच्या बाबतीत बोलायचं नाही, कोणत्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं नाही, पण कोणतंही सरकार जर आलं तर शिक्षकांच्या पगारीवरचा डल्ला मारतोच. कारण का आमच्या एकोणीस महिन्याचा पगार अजितदादा अर्थमंत्री असताना एकोणीस महिन्याचा पगार त्यांनी कापून टाकला, आम्हाला पगार मिळाला नाही. वीस टक्के पगार, एका वीस टक्के शिक्षकाला पगार सात हजार पडतो, मग त्यांनी आमचा टप्पा द्यायला पाहिजे होता ना प्रचलितनुसार. प्रचलितचा हा जी आर रद्द केला. त्यानंतर त्यांनी असं ठरवलं की पुढील टप्पा कधी द्यायचा, आर्थिक आमच्या बजेटीचा धोरण त्यांना मान्य वाटेल, म्हणजे आम्हाला मान्य वाटेल, म्हणजे सरकारला मंत्रिमंडळात निर्णय करणाऱ्याला वाटलं पाहिजे की आम्हाला जर आमच्या तिजोरीत भक्कम पैसा असेल तर तुम्हाला आम्ही पुढचा टप्पा देऊ, म्हणजे त्यांच्या तिजोरीत पैसाच राहणार नाही आणि आम्हाला पगारच देणार नाही. अशी आडमोठी धोरणं त्यांनी रद्द केलं पाहिजे. आणि
सर्व विनाअनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका येथे कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आत्मदानाचा इशारा देण्यासाठी आणि विनाअनुदानित तत्वावर चालणाऱ्या या सर्व शाळा टप्पावाढीत येऊन सुद्धा, निर्णय होऊन सुद्धा आम्हाला त्याची त्या निर्णयाची त्या जी आरची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत. तर या शासनाचं शासनाची सत्ता नसते तेव्हा खूप काही आश्वासनं देतात आणि सत्तेवर आल्यानंतर त्यांचे उत्तर हे वेगळेच असतात. जेव्हा खुर्चीवर बसल्या बसतात ते त्यांचे निर्णय बदलतात आणि जेव्हा खुर्चीवर त्यांनी नसतात त्यांना आमच्या सर्व दुःखाची त्यांना जाणीव होते आणि जेव्हा खुर्चीवर ते येतात तेव्हा आमच्या सर्व दुःखांवर ते पाणी पसरवतात. आणि मला एवढीच शासनाला या सर्व शिक्षकांमार्फत एकच कळकळीची विनंती करायची आहे की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि बोललेल्या शब्दाला जागलं पाहिजे. आज विना विनाअनुदानित तत्वावर माझे शिक्षक बांधव आणि मी सुद्धा अठरा अठरा वीस वीस वर्षापासून तुटपुंजा पगारीवर आज दिवस आम्ही काढत आहोत. आमच्या सर्व शिक्षकांची घरे कशी चालतात हे स्वतः जर येऊन तुम्ही पाहिलात तर तुमच्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या क्लिअर होतील. आज कुठलाही शिक्षकाचा लेकरू जर शिकायला म्हटलं तर त्याला लागणारा जो पैसा आहे तो शासन देतो का? त्याचं घर चालवतो का? त्याच्या घरात काय अडचणी नाहीत? आज मायबापही त्यांचे म्हातारे झालेले आहेत. आज सर्व परिवाराची आशा ही त्या व्यक्तीकडे पाहण्या पाहण्याचे दृष्टिकोन हा वेगळा आहे. खूप आशेने सर्व परिवार त्याच्याकडे पाहतो आणि तो इतका आज खचून गेलेला आहे. आठ आठ वीस वर्ष वर्ष विना अनुदानित तत्वावर पगार पगार न घेता काम करून करून हा खूप थकला आहे. म्हणून आज त्याच्यावर आत्महत्याची आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. या या सरकारने थोडं लक्ष वेधलं पाहिजे. आमच्या लागणाऱ्या झळीला थोडासा त्यांनी लक्ष देऊन त्यांनी काळजीपूर्वक आमचा विचार केला पाहिजे. आणि आम्हाला जे काही तुम्ही मान्य केलेलं आहे, आम्ही भीक मागत नाही आहोत, आम्ही आमचा हक्काचा पगार मागत आहोत. तुम्ही जे काही मान्य केलंय ते तुम्ही द्यावं. ह्या प्रसार माध्यमातून मी एवढीच विनंती करते की तुम्ही जे काही बोलले त्याला जागा आणि जो निर्णय घेतलाय तो या या अधिवेशन, पुढचं अधिवेशन या असं.